रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण खूप सुंदर अशी बाही डिझाईन बघणार आहेत. त्यासाठी बघा मी एल्बो लेंथची स्लीव्ज कट केलेली आहे. वरून तीनवर मार्किंग केली, परत खाली चारवर पॉईंट लावलेला आहे. दोघांचे सेंटर काढायचं आहे. एक इंच असं आडवं मोजून घ्यायचं आणि छान असं आपल्याला मस्त आकार द्यायचा आहे. तर बघा हाच आकार तुम्ही कॅनव्हासवर देखील देऊ शकता आणि डायरेक्ट तुम्ही कॅनव्हासवर देखील कटिंग करू शकता, पण मी कॅनव्हासचा वापर न करता डायरेक्ट कापडवरच कटिंग करून घेते. दोन्ही बाह्या मी सोबत कटिंग करते, बघू शकता एकदम सुंदर असा आकार आपण इथं कट केलेला आहे. आजचा व्हिडिओ खूप सुंदर आहे आणि बाही एकदम छान अशी दाखवणार आहे मी तुम्हाला डिझाईन कशा प्रकारे तयार केली जाते. तर व्हिडिओला कुठे स्किप नका करू, स्किप न करता पूर्ण एंडिंगपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळणार आहे. तर ह्या ब्लाऊजच्या मी तुम्हाला बॅक पार्टचा देखील व्हिडिओ शेअर केलेला आहे. खूप सुंदर अशी डिझाईन आपण बॅक पार्टवरती बनवलेली आहे, तो देखील तुम्ही बघितला नसेल तर नक्कीच बघा. बघा सीध्या कापडवर मी अशा पद्धतीने दोन्ही बाह्या ठेवून घेतलेल्या आहेत. उलट सुलट व्हायला नको याची काळजी घेत आपण आता एकच बाही घेणार आणि एक बाजूला आपण ठेवलेली आहे. सर्वप्रथम आपण मध्ये टीप टाकणार आहेत आकारावरती. कुठून पण एक बाजूने आपल्याला सुरुवात करायची आहे आणि पॉइंट व्यवस्थित घ्यायचा आहे. पॉइंट घेत आपण छान अशी टीप टाकणार आहेत, बघा व्यवस्थित. ओके, इथे शिलाई डबल करायची आणि बाहेर काढायचं. आता आपण मधला जो कापड आहे आतमध्ये वेस्टेज कापड तो कट करणार. बघा सीध्या कापडावर मी अस्तर ठेवलेला आहे आणि त्यानंतर आता आपण टीप टाकून मध्ये कट लावून घेणार. कट लावल्यानंतर आपला जो हा कापड आहे बाहीचा तो पूर्णपणे आपण आतमध्ये टाकणार आहेत, म्हणजेच आपला जो शेप आहे तो प्रॉपर असा इथं तयार करणार आपण. बघा किती सुंदर आकार आपला तयार झालेला आहे स्टिचिंग झाल्यानंतर. इथं तुम्ही इस्त्री करू शकता किंवा दापटीप देखील तुम्ही टाकू शकता. आता मी दापटीप टाकून घेतलेली आहे. आता खालची ओपन बाजू जी आहे ते आपण अल्टर करून फिनिश करणार आहेत. त्यासाठी बघा मी कट लावून घेते की दोन्ही बाजूचं आपलं सेंटर आपल्याला मिळणार आहे आणि आपली बाही एकदम परफेक्ट अशी फोल्ड आपल्याला इथं करता येणार आहे.
बघा, खालच्या बाजूने पट्टी ला न लावता आपण डायरेक्ट अल्टर करून घेतोय, म्हणजे आपला जो आकार होता तो देखील आपण अल्टरचा करून घेतला. त्यानंतर बाहीला देखील आपण खालून अल्टरची फिनिशिंग देतोय. एकदम खूप सोपी पद्धत मी तुम्हाला इथे दाखवते. कमीत कमी वेळेत आपली ही डिझाईन तयार होणार आहे, ते देखील आकर्षक. लेसचा वापर आपण कुठंच करणार नाही, बिना लेसची आपण डिझाईन बनवणार आहे. आता आपण बाहीच्या खालच्या बाजूला तसंच संपूर्ण अस्तर आपण स्टिचिंग करून घेणार. नंतर आपण एक्स्ट्राचा जो काही कापड आहे तो कटिंग करणार आहे. अशी आपली एकदम मस्त अशी बाही आपण तयार केली. आता किती उंचीला आहे आणि रुंदीला किती आपला हा जो पॅच आपण कट केलेला आहे तो मोजून घेतला. चार इंच मी रुंदीला घेतलेला आहे कापड आणि उंचीला मी आठ इंच घेतलेला आहे. दोन्ही बाह्यांसाठी मी सेमच कापड घेणार आहे, म्हणजे एक सोबत मी दोन कापड कट करते. आता बघा, हा एक बाजूला ठेवणार आपण आणि एकची अशी घडी घालत त्यावरून टिप टाकायची आहे, पलटवून घ्यायचं आहे. बरोबर स्टिचिंगचं पार्ट आतमध्ये सेंटरला यायला हवं. अशा पद्धतीने आता मी इथं एकदम छोट्या छोट्याशा जिगजॅगमध्ये प्लेट घेते एकदम सेंटरला आणि त्यावर टिप टाकून घेते. मशीनच्या टिपनेच मी त्या प्लेट अशा ॲडजस्ट करते. बघू शकता एकदम सुंदर असा बो आपण इथं तयार केला. आता याला आपल्याला व्यवस्थित असा ह्या शेपमध्ये अटॅच करायचा आहे. एकदम पसरवून व्यवस्थित पसरट करायचा आहे आणि बरोबर आकार आपला सारखाच यायला हवा, खाली वर आपला कापड बरोबर यायला हवा. ह्या पद्धतीने आपण इथं पिना अटॅच करणार आहे. बरोबर सेंटरला आपलं हे जो आहे तो बोचा शेप आलेला आहे का हे देखील खूप गरजेचे आहे बघणं. व्यवस्थित बघत मगच आपल्याला टिप टाकायची आहे. आता बो अटॅच करत असताना आपण एक टिप टाकणार आणि मग नंतर आपण डबल टिप टाकणार आहे त्याच्यावर पाव इंचावरती. जर तुम्ही लेस लावत असणार तर तुम्ही लेस देखील लावू शकता, अजून खूप सुंदर लुक तुमच्या ह्या स्लीव्हला मिळणार आहे. तर मैत्रिणी, आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला खूपच सोप्या पद्धतीने बाहीची डिझाईन दाखवलेली आहे, अगदी कटिंग तर स्टिचिंग सविस्तर सावकाश. तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत. धन्यवाद.